आणि विषम संख्यांचा खेळ आहे, बरोबर? तुमच्या समोर जे वर्तुळ आखलेले आहेत ना, हां, ते म्हणजे समसंख्या. आपण तळ्यात मळ्यात खेळतो त्याप्रमाणे. हां, आणि वर्तुळाच्या बाहेर विषम संख्या. ठीक आहे. ट्रिक लक्षात राहिली सांगितलेली समविषमची? किती सोपी आहे की नाही? टीमचा लीडर शोधायचा समचा. स म, दोन अक्षरे दोन अंक, आणि मग एक आड एक, दोन, एक सोडला पाठीमागे की 0, 3 सोडला 4, 5 सोडला 6, 7 सोडला 8. ठीक आहे. आणि विषमचा टीम मेंबर लीडर कोण आहे? 3. विषम, 3 अक्षर 3 हा अंक. एक आड एक जायचं, 3च्या पाठीमागे 2 सोडला 1, नंतर पुढे 4 सोडला 5, 6 सोडायचा 7, 8 सोडायचा 9. हे कोणत्या स्थानी हवेत पण संख्येच्या? येस येस. तयार सगळे? सुरू करूया का? रेडी? Okay, start. 12, 13, 28, 25, 17. चा 2 बाहेर. हां, चला पुढे जे आहे ते. हां, 26, 24. जा बाहेर ते असू दे. हां, ओके ओके, ठीक आहे. 90.